पुण्यातील महारवतनाच्या जागेवरून वादळ पेटलेलं पाहायला मिळते. अजित पवार जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या मुलाचं नाव यामध्ये येताना पाहायला मिळते. ही महारवतनाची जमीन आहे, चाळीस एकर जवळपास या जमिनीची कोरेगाव पार्क मधील ही जमीन आहे मुंढवा भागामधील. आणि या जमिनीच्या जे काही मालक आहेत ज्यांना ही जमीन दान करण्यात आलेली होती, महारवतनाचे काही जमीन मालक आपल्या बरोबर आहेत. नेमकी ही जमीन हस्तगत कशी करण्यात आली?
ही जागा, माझं नाव सोमनाथ गायकवाड आहे. ही जागा मुंढवा सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी महारवतनी. ही जागा मला अठराशे अठराशे पंचावन्न साली भेटली होती. ते एकोणीशे पन्नास साली गव्हर्नमेंट जमा केली होती. नंतर ही थोडी वनस्पती बॉटनिकल गार्डनकडे जागा जमा होती. दोन हजार सहाला शीतल तेजवानी यांना आम्ही पॉवर पटेल लिहून दिली होती थोडे पैसे घेऊन ती जागा सोडून भेटेल. पण शीतल तेजवानींनी पार्थ पवार यांच्या कंपनीला आमडी ते आमच्या परस्पर व्यवहार करून आमची फसवणूक केलेली आहे आमची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आमची अशी इच्छा आहे की पार्थ पवारवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
बर, मग आता ही जमीन ज्यावेळेस बोटानिकल गार्डन साठी गव्हर्नमेंटने हस्तगत केली,
लीज नाव घेतली पन्नास वर्षाच्या
पन्नास वर्षाच्या लीजनं गव्हर्नमेंटला लीजवर दिली होती की आणखी
गव्हर्नमेंट स्वतःहून घेतली होती. आमची लोक शेती करत होती त्यामुळे त्यांनी स्वतः घेतली होती, ताबा मारला का.
बर, मग ह्या ज्या तुम्ही ज्या महिलेचं नाव घेत आहात यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं होतं, काय म्हणून तुमच्याकडून ही जमीन घेतली होती?
शीतल तेजवानी म्हणले आता कसे आमचे जो समाज आहे शेतकरी आहे थोडा आर्थिकदृष्ट्या मागास होता, तर तिने आम्हाला थोडेफार पाच दहा हजार रुपये वीस हजार रुपये देऊन आमचं लोन घेतलं की जागा सोडून तुम्हाला मदत करते.
विक्री व्यवहार की
नाही नाही मदत करते, जागा सोडण्यासाठी मदत करणार आहे असं सांगितलं होतं. पण त्याचा गैरफायदा करून तिने अजित पवारच्या मुलाला पार्थ पवारला जागा विकली.
बर, आता मागणी काय मग? तुम्ही तुम्ही आता जमलेला आहात एवढ्या मोठ्या संख्येनं,
आमची जागा आम्हाला परत भेटावं, पार्थ पवार गुन्हा दाखल व्हावं ही आमची मागणी आहे.
काही महिला सुद्धा आपल्या बरोबर आहेत, तुम्ही सुद्धा या ठिकाणी आंदोलनात आहात.
हो आहे ना.
नेम नेमकं काय मागणं आहे?
आमची जमीन आम्हाला परत भेटायला पाहिजे.
किती दिवस किती दिवस आता आंदोलन हे करणार आहे? आता हे खूप दिवसांपासून तुम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहात.
आम्ही संविधान आणि कायद्यानुसार चालणारी माणसं आहोत. आम्हाला कुणालाही त्रास होईल या दृष्टीने आम्ही कुठलंही पाऊल उचललेलं नाहीये. त्यामुळे आम्ही कायद्याच्या चौकटीमध्ये राहून जे करता येईल ते करेल. जसं पार्थ पवार यांनी कायद्याची चौकट सोडून किंवा ज्या पण लोकांनी आम्हाला फसवलंय कायद्याची चौकट सोडून वागले, तसं आम्ही वागणार नाही. आमच्यामध्ये अजूनही तेवढे माणुसकी आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की जर तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये एखादा ठराव मंजूर करू शकता, एखाद्याची जमीन लाटू शकता, तर आता आम्हाला आम्ही तर असं नाही म्हटलं ना की अठ्ठेचाळीस तासाच्या आत आमची जमीन परत द्या. आम्ही सरकारला पंधरा दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे, त्याच्यातलं ऑलरेडी तीन दिवस संपलेले आहे. उर्वरित दिवसामध्ये आम्हाला आमची जागा परत मिळालीच पाहिजे. आणि जर हे सरकार हे करू शकत नसेल आणि आम्हाला या सगळ्यामुळे जर आज रस्त्यावर आंदोलन करण्याची वेळ आली असेल तर आमचं म्हणणं एवढंच आहे की ह्या सरकारचाच करायचं तरी काय, ह्या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय, ह्या सरकारचं करायचं काय, खाली डोकं वर पाय. आणि खुर्च्या खाली करा.
एवढंच आमचं म्हणणं आहे.
बघतो आपण की जाग्यांच्या संदर्भातल्या आणखी काही घटना घडताना पाहायला मिळत आहेत. या याच्यावरून तुमचं काय मागणं आहे? आता तुमचं काही कोणावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे असं काय मागणं आहे?
शीतल तेजवानी विरुद्ध त्यांनी आम्हाला त्यांनी आम्हाला दोन हजार सात पासून फसवलेलं आहे. त्यांचे आजपर्यंत आम्ही त्यांना कधी भेटलेलो नाही, पण त्यांनी त्यांचे एजंटच आजपर्यंत आमच्यापर्यंत पाठवलेले आहेत आणि सगळ्या लोकांना हिप्नोटाइज केल्यासारखं त्यांनी हे सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला तुमची जागा परत मिळवून देऊ, पण आजपर्यंत आम्हाला आमची जागा कधी मिळाली नाही. आम्हाला खोटं बोलून आमच्या सगळ्या लोकांच्या सह्या घेऊन पॉवर ऑफ अटर्नी त्यांनी त्यांच्या नावावर केलेली आहे आणि त्याच्यानंतर हा परस्पर व्यवहार कधी झाला हे आम्हाला माहिती नाही. आम्हाला सुद्धा न्यूज चॅनल कडूनच कळलं की बावीस एप्रिल रोजी ही घटना घडलेली आहे. आमच्या हातातून जमीन गेली. माझा प्रश्न हाच आहे की गव्हर्नमेंटला सुद्धा आहे, प्रत्येक प्रत्येक अधिकाऱ्याला हा प्रश्न आहे की तुम्ही मूळ मालकांना कन्सिडर न करता, विचारात न घेता तुम्ही हा व्यवहार करू तरी कसा शकता? आज तिथं तीनशे ते चारशे कुटुंब असताना तुम्ही फक्त एका व्यक्तीची सही घेऊन हा व्यवहार केला तरी कसा काय? हा माझा महत्वाचा प्रश्न आहे. ह्या प्रश्नांची उत्तरं द्या. जे पण करणाऱ्यांना पण शिक्षा झाली पाहिजे.
करणाऱ्याला बी शिक्षा झाली पाहिजे आणि ज्यांनी केलंय त्याला बी झालीच पाहिजे आणि आमच्या वडिलांची जमीन आम्हाला भेटलीच पाहिजे.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
कोटीचा हिशोब कोणाला दिले?
हा, कुणाला दिले?
पण गुन्हा दाखल झालेला आहे आता. दिग्विजय पाटील ज्यांचं नाव तुम्ही घेताय त्यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, शीतल तेजवानी यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आता पुढे मागणी काय, पुढे काय याचं?
पुढं पुढं मागणी काय? आम्हाला न्याय द्या, आमची जमीन आम्हाला परत द्या. आमच्या हक्काचे आहे ना, आम्ही काय भीक मागतो का त्यांना?
बोटॅनिकल गार्डनला पन्नास वर्षांसाठी जी आहे ती लीज वरती देण्यात आलेली आहे. आता आपण पाहतो तिथं बोटॅनिकल गार्डन आहे, त्यांचा पन्नास वर्षाचा कालावधी कंप्लीट नाही झालेला आहे. तुम्हाला जमीन मिळेल असं वाटतं आता? लीज कंप्लीट नाही अजून, लीज कंप्लीट नाही अजून.
मिळण्यासाठी तर लढतोय ना आम्ही. मिळायला पाहिजे.
त्यांना जे लीजवर दिलेली जमीन आहे त्यांचा तो कालावधी कंप्लीट नाही.
ए, ना, ए,
संपूर्ण जागा संपूर्ण जागा ही त्रेचाळीस एकर जागा आहे. त्याच्यापैकी फक्त तीन एकर वरतीच बॉटॅनिकल गार्डन आहे. उर्वरित चाळीस एकरचं काय? तुम्ही जरी आम्हाला ही जागा दिली तर उर्वरित चाळीस एकरचं काय, हा खूप मोठा प्रश्न आहे. जरी तुमचा भाडे करार असेल तर तुम्ही तीन एकर मध्ये चालू शकता. आणि आमचं म्हणणं असं आहे की जर तुम्ही तीनशे कोटीचा हा व्यवहार करू शकता आम्हाला न सांगता, तर तुम्ही आम्हाला त्या बदल्यामध्ये मोबदला देऊन हे प्रकरण संपवू सुद्धा शकता.
नक्कीच आपण पाहतो आहोत की जमिनीच्या खरेदी खतावरून हे सगळं वादंग पेटलेलं आहे. तर तर उपमुख्यमंत्री असलेल्या अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचं यामध्ये नाव येत आहे आणि त्यांचेच मामे भाऊ असलेले दिग्विजय पाटील यांचं सुद्धा नाव या प्रकरणामध्ये चर्चेमध्ये आहे. चाळीस एकराचा हा असलेला भूभाग महार वतनासाठी देण्यात आलेला होता आणि तो काही कालावधीसाठी जवळपास पन्नास वर्षाच्या कालावधीसाठी बोटॅनिकल गार्डनसाठी जे आहे ते लीजवरती देण्यात आलेला हा जो भूभाग आहे याच्यावरून आता वादंग पेटलेला पाहायला मिळते. जमीन जी आहे ती शीतल तेजवानी यांच्याकडून पार्थ पवार यांच्या अमेडिया कंपनीला जी काय ती देऊ केल्याचा जो काय तो सेल डीड झालेला आहे आणि यानंतर ना आता हे सगळं वादंग पेटलेलं आपल्याला पाहायला मिळते. यानंतर ना आता अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी सुद्धा जोर धरू लागलेली आहे. पार्थ पवार यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला नसला तरी त्यांचे मामे भाऊ असलेले दिग्विजय पाटील यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. तेजवानी असलेल्या ज्या महिला ज्यांच्याकडून ही जमीन सगळी पार्थ पवार यांच्या कंपनीला विकण्यात आली त्यांच्यावरती सुद्धा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि एक शासकीय अधिकारी आहेत जे मुद्रांक शुल्क विभागामध्ये काम करतात त्यांच्यावरती सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. या प्रकरणामध्ये आणखी काय अपडेट हे पाहणं महत्वाचं असणार आहे, परंतु सध्या तरी हे सगळे आंदोलक आता तीव्र प्रतिक्रिया देताना पाहायला मिळत आहेत. NavaRashtra साठी निखिल सुक्रे, पुणे.